न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नगर पुणे रोडवरील कायनेटिक चौकातील आदिवासी पारधी समाजातील पन्नास कुटुंबे आपल्या मुलाबाळांसह उपोषणास बसले आहेत. त्यांनी जिल्हाधिकारी अहमदनगर यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की हेमंत डांगे, अपर सचिव महसूल आणि वन विभाग, मंत्रालय मुंबई यांनी अहमदनगर जिल्हाधिकारी यांना सर्वे नंबर एकशे सव्वीस ब, गव्हर्नमेंट गोडाऊन, कायनेटिक चौक, नगर पुणे रोड, अहमदनगर येथील अतिक्रमणाबाबत चौकशीचे पत्र दिले आहे. तरी देखील दहा जानेवारी रोजी नायब तहसीलदार अर्चना पागिरे आणि तहसीलदार संजय शिंदे यांनी आमच्या घरावर जे सी बी फिरवून पक्की असलेली घरे मोडली आहेत आणि पन्नास कुटुंबांचा राहायचा प्रश्न निर्माण झाला आहे. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी केलेल्या उपोषणानुसार हेमंत डांगे यांनी जिल्हाधिकारी यांना चौकशीचे पत्र दिले आहे. ती चौकशी पूर्ण होईपर्यंत आम्हाला सर्वे नंबर एकशे सव्वीस ब, गव्हर्नमेंट गोडाऊन, कायनेटिक चौक, नगर पुणे रोड, अहमदनगर येथे राहण्यास परवानगी मिळावी अशी विनंती त्यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी बोलताना उपोषणकर्त्यांनी सांगितले की दोन पिढ्यांपासून आम्ही सदर ठिकाणी राहत असून आझाद मैदानावरील उपोषणानुसार हेमंत डांगे अप्पर सचिव यांनी जिल्हाधिकारी यांना पत्र देऊन चौकशीचे आदेश दिले आहेत. ती चौकशी पूर्ण होईपर्यंत आम्हाला तिथे राहण्यासाठी परवानगी द्यावी अशी विनंती त्यांनी यावेळी केली आहे.
हे आदिवासी समाज अडाणी असताना पण आणि भूमिहीन असताना पण या गावावरून त्या गावावर, त्या गावावरून ह्या गावावर का कुठ कुठपर्यंत जाणार हे असे राजकारण, कुठपर्यंत आमचं चालणार ही परिस्थिती. आम्ही दोन पिढीपासून आज राहिलेले तिथं रहिवासी असताना पण लोकांनी अतिक्रमचं वळण दाखवून हे पन्नास ते साठ कुटुंब आज रस्त्यावर घरचे बेघर केलेले आहेत. आम्ही जेव्हा आम्हाला कळालं की आम्हाला इथून काढण्याचा प्रयत्न चालू आहे, आम्ही मुंबई मुंबईला जाऊन आझाद मैदानावर उपोषण करून आम्हाला तिथं आपले हेमंत हा हेमंत डांगे साहेब यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं तिथून की आम्ही तुमचे जिल्हा अधिकारी साहेबाला अहमदनगरमध्ये मी इथून लेटर लिहित आहे आणि त्यांना सांगतो इच्छित कळवतो की की हे लोकांचे जाऊन तिथं काय समस्या आहे, स्वतःहून तुम्ही कलेक्टर साहेबांना त्यांनी पत्र लिहिलं की स्वतःहून तुम्ही जाऊन तिथं ही चौकशी करणं की सी डी देशमुख लोक कॉलेज त्यांच्या जागेवर आहे आणि खाली जागेवर जर ही आदिवासी पारधी समाज असन तर त्यांच्या नावावर खाली जमीनवर असन तर त्यांच्या नावावर ही सात बारा करून देणं हे अशी त्यांनी लेखी पत्र दिलं. पण कलेक्टर आम्ही तिथून हेमंत डांगे साहेबांनी जेव्हा आम्हाला लेटर दिलं, आम्ही आनंद आणि खुशीने तिथून उपोषण मोडून नगरमध्ये प्रस्ताव केला. ज्यावेळेस आम्ही नगरमध्ये आलो त्या की कलेक्टर साहेब आमच्यापाशी येणार आहे. सगळ्या फॅमिलीला सांगितलं की आपल्यापाशी स्वतः कलेक्टर साहेब येऊन चौकशी करून तुम्हाला सात बारीवर नावावर लावून देणार आहे. आम्ही आनंदामध्ये तिथं राहत होतो, पण अचानक कुठून तरी काहीतरी प्लॅन चालू होता अतिक्रमण करणं म्हणून काढायचं म्हणून बाहेर. तर कलेक्टर साहेबांनी आमची चौकशी केली तिथं येऊन, तर आम्हाला तर अजूनपर्यंत माहिती नाही कलेक्टर साहेब केव्हा आले केव्हा गेले तिथं. हे, हे आपले अन्न पुरवठा अधिकारी मॅडम अर्चना सुरेंद्र पागरे मॅडम त्यांनी लेटर जाहीर केलं की कलेक्टर साहेबापासून ते लेटर आणलेले आहे आम्ही आणि तुम्हाला अतिक्रमणाचा काढण्याचा आदेश ह्याच्यामध्ये दिलेला आहे म्हणून.
न्यूज सुपर वनसाठी गणेश पवार, अहमदनगर.